गटारीचे पाणी जिल्हा परिषद शाळेच्या आवारात घुसल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात. पिंपळनेर येथील इंदिरानगर जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारात संजयनगर गाव गटारीचे पाणी विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात. नगर परिषदेने त्वरित लक्ष देऊन या पाण्याची विल्हेवाट करावी, पालकांची मागणी. पिंपळनेर संजयनगर इंदिरानगर जिल्हा परिषद शाळेत गाव गटारीचे पाणी साचल्याने विद्यार्थ्याचे आरोग्य धोक्यात आले आहे. इंदिरानगर शाळा अतिशय उत्तम असून येथील शिक्षक ही मेहनती आहेत. येथील विद्यार्थ्याचा बुद्ध्यांकही चांगल्या प्रकारे आहे. मात्र या जिल्हा परिषद शाळेला वॉल कंपाऊंड नसल्याने तसेच संजयनगर भागातील गाव गटारीचे पाणी या जिल्हा परिषदेच्या पश्चिमेस अतिशय साचले असून आता ते पाणी शाळेच्या पूर्वेकडील प्रांगणात पसरले आहे. त्यामुळे शाळेच्या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तसेच डासांचेही साम्राज्य वाढले आहे. त्यामुळे वर्गामध्येही अतिशय दुर्गंधी येते. त्यामुळे विद्यार्थ्याच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तसेच या शाळेला कंपाऊंड नसल्यामुळे मोकाट जनावरांचाही या ठिकाणी मोठा वावर सुरू झाला आहे. शाळेच्या ओट्यावर ही जनावरं आपली विष्ठा टाकतात. तसेच लहान लहान बालकांना या मोकाट जनावरांमुळे जीवाला धोका निर्माण झाला आहे. तसेच वॉल कंपाऊंड नसल्यामुळे परिसरातील नागरिक व हुल्लडबाज मुलं या शाळेच्या आवारात खेळतात. तसेच ओट्याचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान करतात. तरी नगर परिषदेने या दुर्गंधीयुक्त पाण्याचा भूमिगत गटारीमार्फत विल्हेवाट लावावी व शिक्षण विभागाने या शाळेला वॉल कंपाऊंड करून द्यावे, जेणेकरून शाळेचा दर्जा टिकून राहील. कारण गरिबांच्या मुलांना इंग्लिश मीडियमच्या अथवा खाजगी शाळेत पाठवणे त्यांच्या कुवती बाहेर आहे. त्यामुळे ज्या शाळा सुरू आहेत त्या उत्तम प्रकारे ठेवल्यास जिल्हा परिषदेचा दर्जा उंचावण्यास मदत होईल. सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.